काय आलं सुजाताबाई, लय चिंताग्रस्त दिसत.
अहो गंठन भाऊजी, मी मका केली होती आणि म्हणलं पावसाच्या आधी विकावा चांगलं. पंधरा हजार रुपयांनी मागत होते, मी दिली नाही. मी म्हणलं नंतर विकलं तर जास्त पैसे येतील. आणि आता बघा ना, भावच नाही, पाऊस आलाय.
हा ना, आता पावसा पाण्याचं, आता पाऊस तर झालाय, पाणी झालं आणि त्या साईडला गवत उगले, आता कोण घेईन मला सांगा भाऊ.
मग त्याला कंस पण आले आणि आता हा आता कोणी घ्यायला म्हणत नाही.
मक्याला तुम्ही विकायचा प्रयत्न नाही केला का?
केला ना, पण लय कमी भावात मागतात अहो.
तुम्ही एक काम करा ना, चेअरमनलाच द्या ना मका.
अहो चेअरमनच्या घरी ऑलरेडी मग काय ग हे ऊस आहे, मग त्यांना कसं काय देऊ ना? आणि माझ्या फायद्यासाठी कशाला त्यांना नुकसान?
अहो तुम्ही त्यांना एकदा म्हणून तर बघा, नाही घेतील तिथून पुढं.
हा.
घ्यायला ते मस्त घेतील, पण त्यांच्या घरात आहे तरी पण मी कशाला त्यांना विकायचं ना?
अहो मग आता आपलं हे करायचं म्हणलं काही ते करावं लागेल ना. बाहेर कमी पैशात विकण्यापेक्षा चेअरमनला हे करा. नाही तर मी एक आयडिया करतो, चेअरमन बरोबर मका विकत घेते. चालेल का तुम्हाला?
चालेल ना.
हरणी आली राणी धुंद होऊनी, हो ना तूच शि का का बरं?
हो चेअरमन, पटकन चला. ते कामल्याचे आणि प्रेमाचे आहे ना तुंबा मारामारी चालू आहे. लवकर चला, नाही तर डायरेक्ट मौतीला जावं लागेल.
जाऊ दे, मारू दे, नाहीतर त्यांचा काय उपयोग आहे? खायला कारण भोईला बाराशीच येत ते.
त्यांचे भांडणं कशाहून चालू आहे ते तरी विचारा.
कशाहून बा?
सुजाताबाई वरून.
सुजाताबाईहून?
हा, ते सुजाताबाईंनी मका लावला होता, आता तो मका प्रेमाने विकत घ्यायचा का कमलेने विकत घ्यायचा याच्यावर मारामारी चालू आहे.
का बरं? हा हा हा. अरे बाप रे बाप रे बाप.
का आलं सुजाताबाई अडचणीत, त्याच्यामुळे जो तिचे मका विकत घेईन तो तिच्या जवळ जाईन, त्याचं इम्प्रेशन पडन.
हम्म हम्म हम्म. बर, असं आहे. हो का?
आणि मक्याच्या आलेल्या पैशातून विजेता आणि सुजाताबाई असे दोघ जण नगरला जेवायला आणि पिक्चर बघायला जाणार आहे, असं खात्रीलायक सूत्रांकडून कळालं.
हा. तू सूत्र घाल चुलीत, असं कुठं होत असते बाई. सुजाताबाई फक्त या वाघा बरोबरच शोभून दिसते. त्यांच्यासारख्या माकडाने नुसत्या ह्या झाडाहून त्या झाडावर उड्या मारायच्या असतात, त्यांच्याच्यानी काहीच होत नसतंय घंट्या. आता मीच जात असतो आणि सुजाताबाईचा सौदा, सुजाताबाईच्या मकाचा सौदा करीत असतो, आणि मग ते काय पुढचं होईन ते होईन.
हा
यायचं का तुला?
हा मग
चल.
होय. आले आले ते आले. हं?
आले होय सुरू.
सुरू कर. अरे पण तुला दुसरीकडे नाही का? तर सुजाताबाईचं तुला माका पाहिजे का?
मी तीच घेणार सांगितलं एकदा तुला, जास्त डोकं चालू का तू?
अरे पण बा, तुला अख्ख्या गावात सुजाताबाईचेच माका पाहिजे का तुला? दुसरीकडचे का तुला भेटणार नाही का?
ए शान आहे, दुसरीकडे बघ, चाल निघ.
आणि तुला बघितलं तुला काय अडचण आहे?
मला बघितलं म्हणजे तू तुझं काम करा, काम जास्त डोक्यात उतरायचं काम नको करू, कळलं ना तुला?
अरे बा, तुला मी सांगू राहिलो, तू आहे ना त्या बाईच्या तिथलच्या मक्यासाठी विषय सोडून दे परत.
अय अय जास्त शाना झाला काय रे तू?
अरे बा, अंगाला बिंगाला झटू नका, तुला सांगू.
हा मग काय झटायचं अंगण नाही झटायचं, काय झटायचं रे?
अरे बा प्रिया, मी तुला सांगितलं ना, तू आहे ना मुस्कट आणि ना तुझं.
हा?
भारी ऍक्टिंग बरं का, एक नंबर. असंच चालू द्या, मासा आहे ना गाळाला लागला. भांडा तुम्ही कंटिन्यू.
हा येडे, ए तुला सांगितलं ए हा वय रे तू.
हा काय वाटतं रे तुला? हा? काय रे लय शाना झाला काय तू? हा
ए, डिस्क डिस्क.
सुजाताबाई, आम्हाला असं कळलंय तुम्ही अडचणीत आहेत जणू.
हा ना, लय टेन्शन आलंय अहो चेअरमन मला.
कसलं टेन्शन घ्यायचं एवढं, चेअरमन असताना?
अहो ते मकाचं नाही का नुकसान झालं, तुम्हाला नाही म्हणलं का? एक तर पंधरा हजार मागत होते, मी दिली नाही. मी वीस ध- लावून धरलं, मला वाटलं चांगला भाव भेटन, तर काहीच सगळं त्याला कणस बी आले आणि कोणी घ्यायना बी आता.
आता लोक कशी घेतील मका? आता लोकांना चारा झालाय. इथं माझ्याकडेच एकट्याकडे पाच ते सात एकर मका आहे आणि ते मागच विकायला पाहिजे नव्हती तुम्ही.
हा ना, मी म्हणलं जाऊ दे नंतर बघू नाही का, पण काय नाही आता कमल्यान प्रेम घेतोय.
प्रेम्यान कामल्याला मका द्यायची असती का ती? अजिबात नाही. कामल्याला आणि प्रेम्याला मका द्यायची नाही. केवढ्याला माहिती त्यांनी?
पंधरा हजाराला.
वीस हजार देतो मी, पण त्यांना अजिबात द्यायची नाही, कळलं का?
तुम्ही घेता होय?
घेतली मी तुमची मका.
तुम्ही घेता असले मी कशाला देऊ ना त्यांना.
बरं, लगेच स्कॅनर द्या बरं तुमचं.
मोबाईल घरी आहे आता.
बरं बरं, तुमचा नंबर सांगा. हा थांबा, तुम्हीच टाईप करा नंबर तुमचा.
सेवन नाही होय.
हा नाही, हा आणि ती टाका तुमच्या हाताने वीस.
पासवर्ड नाही माहिती मला तुमचं, धरा.
अहो, सांगतो मी. बरं तुम्ही हा पासवर्ड,
हा,
तुमचंच नाव म्हणजे पासवर्ड आहे.
माझं नावाचं पासवर्ड ठेवलं बाई.
मग आले पैसे.
हा
आता खुश एकदम.
हा, खुश.
हा मग आता टेन्शन घ्यायचं, चेअरमन असलो कधी टेन्शन घ्यायचं नाही.
नाही.
चलो का मी?
चला हो. ऐकलं
झाले का रे?
मग झालं काम.
आमचं कमिशन.
द्या.
घरी जावं लागन, मोबाईल घरी आहे. एक काम कर, तुला एटीएम देते, तू कॅश काढून घेऊन ये, मग तुमचे पैसे मी तुम्हाला देऊन टाकते.
हा, मला माझे साडेचारशे देऊन टाका.
किती?
जाऊन दे, एक काम करा, साडेचारशे नाही पाचशे रुपये त्याला देऊन टाका.
साडेचारशे. पाचशे नको, साडेचारशेच पाहिजे. साडेचारशे एक रुपये कमी नाही, एक रुपये जादा नाही.
बरं जाऊ द्या ना, त्याला साडेचारशे लागायचे देऊन टाका ना मग, आहे का नाही?
हा दिले दिले.
हा
पाचशे पाचशे नको.
दिले नाही. साडेचारशे.
बरं साडेचारशे बाबा, ठीक आहे.
बरं बाबा, साडेचारशे तर साडेचारशे.
बरं, यांना पाठवते कॅश काढायला.
हा
चला एटीएम
चला आपण काढून आणू कॅश.
चल चल चल.
ला जाऊ आणि कॅश काढून चला पटकन.
चल मी पण.
आपण आहे ना चेअरमनला मस्त गंडवलं, पण आहे ना पैसे कमवण्यासाठी अजून एक भारी प्लॅन आहे माझ्याजवळ.
<laughs>
काय
काय
ते आहे
गंठ्याला बोलायचं का मग?
गंठाला नको, गंठन आहे ना सरपंचाचा माणूस आहे, ते सरपंचाला जाऊन सांगन.
का? अरे हा राव,
हम्म
आणि आपला प्लॅन असा आहे की सरपंचाकडनंच पैसे उकळायचे आता.
हा हा
सरपंचाकडून?
हा
सरपंच का असं आपल्या हातावर वेतन का होय?
लय चॅप्टर माणूस आहे सरपंच.
मग
अरे तू नको टेन्शन घेऊ, मी लावलंय डोकं. पै- फक्त हे पैसे ना बाळूभाऊला घेऊ- नेऊन दे.
प्लॅन काय करायचं?
बर बोला.
हम्म प्लॅन सांग तिकडे.
समजलं?
शंभर टक्के ओके.
हा, एवढे पैसे दे.
आयला म्हणजे तुम्ही कुरड्या पापड्या भजी करतात, पण त्याच्यापेक्षा बुद्धी बाकी तुमची लय क्वालिटी.
हा मग.
भलरी दादा भलहरी, अरे भलरी दादा भलहरी, अरे भलगडी दादा भल.
हो बाळू भाऊ,
अय, मी लई कामाचा माणूस आहे. मी कामाला चाललोय सरपंच तिथं, उगा टाइमपास करू नका. काय असेल ते फटक्यानं बोला.
काम महत्वाचंच आहे, टाइमपास नाही करणार तुमचं. कारण एवढं महत्वाचं काम असताना आम्ही तुमच्यासोबत काय टाइमपास करायचा?
मग
एवढी एकटी एकटी आबला नारी आपल्या गावातली एकुलती एक सुजाताबाई,
कोण?
सुजाताबाई.
काय झालं तिचं?
काय सांगायचं तुम्हाला आता राव, किती हाल त्या बाईचे, एकट्या बाईचे, एकट्या जीवाचे. कोण तिला मदतीला धावून, कोण तिला मदत करण? हा, आमच्यासारखे कडून मदत झाले असते तर आम्ही केले असती.
कोणीच नाही गावात असं.
आता काम तुमच्या वाचून अडतंय तर ते करावं लागेल ना.
हा ना.
तुम्ही जर नाही म्हणले तुम्हाला जर आम्ही बोलतोय टाइमपास वाटत असेल तर चल भाऊ प्रेम आपलं
नाही, आम्ही
अय भाऊ,
चल जा.
जातो मग.
मला टाइम नाही. मी सरपंचाचा निष्ठावंत माणूस आहे. मी सरपंच सोडून मी दुसरीकडे कुठंच काम करीत नाही.
अहो पण आता मी काय म्हणतो, शंभर एक रुपये राहू द्या, घ्या.
हा.
तुमच्या आडे अडचणीला आडीनडीला तुमच्या येईन कामाला.
अहो विचार करा बाळू भाऊ, त्या बाईसाठी कोण आहे गावात दुसरं? कोण सहकार्य करीन, मदत करीन बरं तिला?
मग सरपंचांचं काम आपलं बारा महिने, पण बाईचं काम आधी मध्ये असतं.
हा मग
आयला,
बरं बाई तुम्हाला देते ना खर्च पाण्याला,
मग
ते खरंय राव.
मग पाणी टाका नाही तर नका टाकू,
हे मी दोन ता दोन तीन तासाचं काम.
बरं, काम काय ते सांगा आधी मला.
त्यांचे ते मका कापायचं आहे,
हा,
अं, किती वेळ लागन?
ते तुमच्यावरती डिपेंड आहे.
हे दोन तीन तास.
पाटापाटा काढलं तर अर्धा तास, एक तास, त्याच्यावर काय.
बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणतात आणि एक आबलाबाईचं नाव सांगितलं म्हणून मला.
होय आपला बाई लय आपला आपला लय, म्हणजे तिचं काय सांगायचं राव.
हा बरं चला, मुद्द्याचं द्या, जाऊन द्या मला, मग मी टाकून येत टपक्यास काढून येतो. आणि
चला मी तुम्हाला चला जाता जरा काही रस्त्यात तुम्हाला देऊन टाकतो, तुमचं काम होऊन जाईल शंभर
हा.
बरं चाल, पण सरपंचाला कोणाला काही सांगू नका देऊ.
मध्ये. हा होय तेरे बेचो,
नाही.
मी आता त्यांच्या मळ्यात चाललेलो आहे.
हा
असं वाटलं पाहिजे त्यांना की बाळू मळ्यातच गेलाय आणि तिकडचं तिकडं काम करून मी त्यांच्या मळ्यात जातो.
हा.
काहीच विषय नाही. मी तुम्हाला जाता जाता मार्गे लावतो, शंभर देतो आणि लगेच तुम्ही तुमच्या कामाला जा.
चल, हा चला चला.
बाई किती नुकसान झालं माझं. सरपंचाने असं करावं का? एक तर गावात मी एकटी बाई, त्यांना काही कमी होती बरं? खुशाल माझ्यासोबत असं केलं, असं नव्हतं करायला पाहिजे सरपंचानी.
होय नेमकं झालंय काय?
झालंय का? अरे सरपंचाने लय वाईट केलं, माझं सगळं नुकसान झालं मकाचं.
हा
काय केलं सरपंचाने?
सरपंचांनी तुमचं वाईट?
हा हा
अरे यार काय राव, ह्या सरपंचांनी असं करावं, एका आपल्या नारीचं असं वाईट करावं?
बघ ना, काही कमी होती का त्यांना? खुशाल बाळू भाऊला पाठवलं, मका तोडून नेली बाळू भाऊने माझ्या वावर.
नाही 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 सरपंचांनी हे चुकीचं केलेलं आहे राव.
अयो,
मग बघ ना,
सरपंचांनी असं करायलाच नव्हतं.
शोभतच नाही सरपंचाला या गोष्टी. गाव, अरे सरपंच आहे गावचा राव, असे उद्योग करावं.
मग एकटी बाई मी गावात राहते, त्यांना काही वाटलं का? बघ ना,
हे
नाही राव नाही राव नाही राव, हे माझ्या मला तर आहे ना असं खरंच लय ऑकवर्ड वाटलेलं आहे. हे सरपंचांनी असं अजिबातच करायला
हा ना राव.
मला सांगताना काही कमी आहे का?
नव्हतं.
हा मग
अपेक्षा नव्हती मला सरपंचाकडून.
त्यांना कोणत्या गोष्टीची कमी?
मग
अहो, पंचकोशी सरपंचांसारखा माणूस नाही, पण त्यांनी असं करावा हे नाही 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 नाही.
मग हे
हे सरपंचांना काय माहिती त्यांना कुठून अशी कुबुद्धी सुचली आणि त्यांनी असं काय केलं.
काय करू मी आता?
झालं ते झालं. हा
चालेल.
सरपंच इथं बसलेत वय.
काय रे सॅम, काय झालं?
अहो तुम्हाला पटायला पाहिजे राव काही गोष्टी.
काय झालं रे?
त्या सुजाताबाईला काय गरज होती बाई तुम्हाला एवढं लुटायची?
सुजाताबाईला आम्ही लुटलं.
हा अहो एवढी ती राव नवरा नवरा तिकडं इथं करती काम धंदे राहती बिचारी.
अरे काय लुटलं ते तर सांगशील का नाही?
काय लुटलं?
मग
अहो तिने एवढी ती हे करून एवढी मेहनत कष्ट करून ती मका वाढवली, ती मका खुशाल तुम्ही कापून नेलं राव बाळूभाऊला सांगून.
अच्छा चपलीन तोंड आणि तुझं मला. अरे आमच्या दहा एकर मका आहे आणि वीस एकर ऊस आहे गायबाने, आम्ही काय तिची मका आणाव कापून?
अहो अख्खा गावात खबर आहे की तुम्ही मका कापून नेली म्हणून बाळूभाऊला सांगून ते बी.
अरे सॅम तू येडाय का रे? गावाला कसं खरं वाटत? आज आमचे पार तुर्यातन कांसात मका आहे, आम्ही कशाला ते सुजा आणि ती बी सुजाताबाईची मका आम्ही आमच्या वेळी आम्ही सुजाताबाईची मका कापून आणायची. अरे तुला तरी खरं वाटत का सांग बरं?
अहो ते सगळं खरं आहे पण लोकांना तर वाटतंय ना की बाबा ही सरपंचानीच कांड केलेलं असणार आहे.
मग
आणि बाळूभाऊ का खोटं सांगून का? बाळूभाऊ म्हणत असेल ना मी सरपंचानी सांगितलं म्हणून मला.
अरे पण या बाळाला उद्योग करायला सांगितलं कोणी तिची मका कापायचा?
आता मला बी नाही माहिती, पण या असं अशी सगळी बोंब झालेली गावामध्ये की तुम्ही सुजाताबाईला लुटलं, त्या बिचारीला विनाकारण तुम्ही त्रास देऊ राहिले, तिची मका कापून नेली, सगळी अख्खी वर्षभराची मेहनत तुम्ही पाण्यात घातली तिचे.
बरं आता ते पहिलं ते सुजाताबाईचा गैरसमज काढावा लागेल. कुठे आहे ती सुजाताबाई?
ही काय इथं बसलेली असेल पाठीमागं.
चल बरं.
चला बरं तुम्ही.
होय ते जाऊ द्या, पहिली ऍक्टिंग कशी वाटली?
हम्म एक नंबर.
वा जबरदस्त काम.
असं वाटलं नाही नाटक बिटक कसं आहे?
नाही नाही अजिबात नाही, अजिबात नाही, एकदम भारी भारी.
हा
आता फक्त आहे ना सरपंच आल्यावर नीट करा ऍक्टिंग अजून.
हा करते ना मग.
हा इथं बसू
नाहीतर काय होईल, सगळा प्लॅन आहे ना आपला फेल जाई ना. हे काम करीत बसा,
हा
नाही तुम्ही ते तुम्ही टेन्शनच नका घेऊ, असं भारी करते ना, रडते ना, त्यांना खरंच वाटन.
सरपंचांचा आहे ना यायचा जाय. हा सरपंचांचा यायचा जायचा रस्ता आहे, येते ना इथून थोड्या वेळात.
हा
फक्त जरा अभिनयामध्ये जरा तुम्ही आहे ना ते नवरस असते त्याच्यातले एखादा वापरा.
चांगला वापरा.
नवरा
तुला सांगतोय मी. हा
काय राव आता सकाळ सकाळ उद्योग करून ठेवला सॅम, मला सांगितलं राव.
आले आले आले, नका रडू नका रडू.
बाई केवढं नुकसान झालं माझं.
आणि नेमकं मॅटर काय झालंय कळन का मला?
अना अहो तुम्ही अन्याय केलाय अन्याय, आम्हाला न्याय पाहिजे न्याय.
काय काय अन्याय केलाय मी?
काय म्हणजे?
मग
अहो एवढी मका दहा पंधरा हजार रुपये तुम्ही भाव द्यायना राव आम्हाला, आणि घेऊ बी द्यायना.
भाव घेऊ द्या ना, काय म्हणते काय कळतंय का याला काय बोलत आहे?
अरे नीट सांग नीट त्यांना, त्यांनी काय कुठं ना केलाय ते सांग.
अहो अहो सरपंच पण गरज काय होती आ त्या बाळू भाऊला सांगून यांची अख्खीची अख्खी मका तुम्ही कापून टाकली.
अरे मी नाही उद्योग केला त्यो, त्या बाळ्याने उद्योग करून ठेवलाय.
अहो पण माणूस तुमचा आहे ना, हा तुम्ही सांगितल्याशिवाय तो कापणार आहे का?
अरे त्या बाळ्याने दारू प्यायच्या नादात केला असेल बाबा. आता काय मी तरी मी अरे मी कशाला सांगू, आमच्या घरी दहा एकर मका आहे, मी कशाला या बाईची मका कापायला लावू?
दहा एकर असो ना तर पन्नास एकर असो, अहो पण इथं आमच्यासारख्या सर्वसामान्यांची तर लूट झाली ना, नुकसान झालंय ना. दहा पंधरा हजार रुपये तुम्ही काय असेल त्यांचे ते पैसे देऊन टाका.
दहा नाही पंधरा हजार रुपयांनी मागितली होती तरी मी दिली नाही, माहिती का?
बघा बघा पंधरा हजारांनी मागून पण त्यांनी दिली नाही, म्हणजे केवढं नुकसान झालेलं आहे राव. तुमच्या घरी मग किती काय असं ना, आम्हाला काय करायचं सर सरपंच,
अरे पण आता मी ते मकाचे पंधरा हजार द्यायला, माझी मका तशीच उभी आहे आणि पंधरा हजाराची मका मी जनावराला घालू का आता?
ते तुमचा प्रश्न राहिला.
एक काम करा भाऊ, लय बाडबाड नका करू आणि हा विषय इथंच संपवा. आता माझ्याकडे तर काही कॅश नाही आहे, तुझ्याकडे स्कॅनर आहे का? मी स्कॅनरवर पैसे मारतो आणि तू त्यांना आहे ना एटीएम मधून काढून देऊन टाक.
लगेच. ओके, हे या. काय होईल मोकार.
दर
हा, okay, thank you so much.
दहा म्हणलं ना?
हो
पंधरा पंधरा.
हा, म्हणजे त्यांचं आता आमचं काय नाही, त्यांचं काय.
हा बघ झालं success?
Okay okay, thank you.
ठीक आहे.
आले मी तुम्हाला लगेच देतो काढून.
आणि आता हा विषय इथंच बंद करा. आणि ते सरपंच लुटलं बिटलं ना, हा ते आता विषय काढायचा नाही. मिळाले ना तुम्हाला पैसे?
हो, thank you so much.
तू पण सगळ्यांना सांग रे. हा घेतली म्हणा इकत.
वा,
कसं झालं प्लॅन?
जबरदस्त.
एकदम भारी. आता पाच पाच पाच,
अय मका माझी होती, मी जास्त घेणार.
बर चार चार उरले तुम्ही. आ.
चालेल चालेल, तेवढी कॅश घेऊन ये, मी तुम्हाला देते चार चार हजार रुपये.
ए, टिंग, डिस्क, टिंग, डिस्क, टिंग.
आज नाही काय गाणं म्हणले,
<laughs> काय रोजच गाणं म्हणून म्हणून आता हे झालं.
पण लोक म्हणतात बुवा चेअरमनचा आवाज बरा आहे बुवा. <laughs>
आवडतो लोकांना आवाज. <laughs>
तेच आपलं मराठी हिंदी.
आपण पहिल्यापासून मराठी गाण्याचे कवितेचे फॅनच आहोत, त्यामुळे कधीतरी असं गुणगुणत असतो.
बरं ते तिसऱ्या माळीला कलगी तुराई म्हणते भिंगारात,
हाय ना, जायचं ना सरपंच आपल्याला कलगीतुरा पाहायला. बरं का जायचं? ही शेवटची पिढी ती कलगीतुरा सादर करणाऱ्या लोकांची.
तेवढं आहे.
हा कलगीतुरा नंतर लोप पावणार आहे.
ते कलगीवाले आणि तुर्रेवाले वेगवेगळे असतात ना.
आपल्याला वेगवेगळे असतात, वेगवेगळे स्टेज असतात ते. म्हणजे एकाने जर प्रश्न विचारला तर दुसऱ्याने उत्तर द्यायचं असतं.
हम्म हम्म.
आणि ते एकदम आपण जुन्या मराठी चित्रपटात पाहिलेलं आहे ना, त्या टाईप असतं ते.
ऐका सवाल आहे का नाही?
<laughs>
मलाच वाटतं राव त्यांचं असं ठरून असणार आहे राव.
नाही नाही, अहो ते लय भारी कलाकार आहेत ते, ठरून नसतं ते, ते साहित्यच वेगळे.
हा
ते कोणीतरी असा प्रश्न तयार करतात ते, आणि गाण्यातूनच ते उत्तर द्यावं लागतं. ते एकदम भारी कार्यक्रम असतो. ह्यावेळी चला तुम्ही बघायला.
जाऊ जाऊ. कोणाचा फोन वाजला काय ना.
हे शिरप्या कावा फोन करताय? हा शिरप्या बोल, काय बोलतो? माका कापून नेली भाड्यानी? असं कसं होईल? अच्छा, सुजाताबाईला वीस हजार रुपये दिलेत मी, डाय म्हणजे फोन पे केले तर. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, पाहतो मी तिथं आले. सरपंच हे असं असतं राव, त्या बाळ्यानी तुमच्या गाड्यानी खुशालच माका कापून दिली सगळी सुजाताबाईची.
कोणाची? अहो सुजाताबाईची मका अहो पंधरा हजाराला विकत घेतली, ती पडली मला ती.
आम्ही वीस हजार रुपये दिले तर तुम्ही म्हणता पंधरा हजार.
म्हणजे एकाच मकाच्या दोघांनी पैसे दिले काय आपण?
बघा ना आता सुजाताबाईनी मग माझ्याकडून वीस हजार घेतलेत.
अहो चेअरमन विषय काय झाला काय सांगू तुम्हाला, माझ्याकडे आता दहा एकर मका आहे घरी तुटायला, ऊस ऊस वेगळाच.
माझ्याकडं
अहो तरी मला ती गव्हा लागली मका.
माझा विषय तो झाला, सात एकर मका आहे माझ्याकडे, पण ते म्हणलेले सुजाताबाई अडचणीत येईन असं येईन तसं म्हणून घेतली मी.
अहो काय झालंय माहितीये का, आमच्या बायाने कुठं दारू पिऊन मका कापली आणि ती सुजाताबाई म्हणली का सरपंचानी सांगितलं असं न लुटलं लुटलं आम्हाला लुटलं गरीबाला लुटलं आबला नारी बघून लुटलं, म्हणून मी भाऊ गपचूप पंधरा हजार रुपये स्कॅन केले.
हा.
मी म्हणलं जाऊन दे मरू दे, विषय संपून टाका, दादा ते बाळ्या पिऊन कुटाणा करून ठेवलाय त्यांनी, म्हणून ती त्यांनी बाळ्याने माका घरी नेली.
आयला सरपंच मला जरा वेगळा डाव वाटतोय काहीतरी. आपल्या दोघांना धोका लावलाय.
आईला रिसर चुना लावलाय राव.
हा हा हे कामल्या प्रेम्या हे बसले भांडणं करीत होती तिथं. गांठे बी यांना सामील असायला पाहिजे. आता ह्या वेळेस त्यांनी लावलाय बरं का आपल्याला चुना.
चेअरमन सुट्टी नाही आता आजच्या एपिसोडचा सोडा, हा पुढच्या एपिसोड मध्ये ना यांना असा कचका दाखवतो ना, हा बघाच तुम्ही आता.
हम्म बर, यांनी आपल्याला चुना लावलाय ना, पुढच्या एपिसोड मध्ये यांना आपण घोडा लावू.
<laughs> पंधरा हजार पस्तीस हजार एवढी येडेत आपण.
वीस हजार <laughs> बघा आता. मला वाटतं घोड्याने ऐकतील काही. हत्ती नेऊ का?
इरसाल सारे झाले इथे गोळा, कॉम धाम नको यांचा टाऊक वर डोळा.